ही रात्र दोघांसाठीही वेगळीच ठरत होती. शब्द थांबले होते, पण भावना मात्र अजूनच गहिऱ्या होत होत्या. किती थांबावं, किती वाट पाहावी, याच संघर्षात आज्ञा आणि शौर्याची मनं अडकलेली होती. इकडे सम्राट आणि तपस्या यांच्यात जेलसी, राग, टोमणे आणि काळजी या सगळ्यामधूनही नातं हळूच स्वतःची जागा बनवत होतं. नाराजी मागे दडलेलं प्रेम आणि शब्दांपेक्षा खोल जाणाऱ्या भावना पुन्हा एकदा वातावरण बदलून जात होत्या.
आधीच खूप उशीर झालाय. आता मी 3 दिवस काय, 3 मिनिट सुद्धा तुझ्यापासून दूर राहू शकत नाही.
त्याने तिच्या ओठांवरचं बोट खाली घेतलं आणि सरळ तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. शौर्य, प्लीज आज नको. अहो सुरभी उठेल.
त्या कुंभकर्णाला मी चांगलंच ओळखतो. तिची भीती फक्त झोपेपर्यंत असते. एकदा झोपली की ती लवकर उठत नाही.
अहो पण.
आता नो पण आणि नो बिन. प्लीज, 4-5 दिवसात आई बाबा येतील.
हा मग ठीक आहे ना, आई बाबा थोडी ना आपल्या बेडरूममध्ये झोपणार आहेत.
अगं पण.
शौर्य प्लीज आज नको ना. मला आपल्यातले हे क्षण असं कोणत्याच दडपणाखाली घालवायचे नाहीयेत. प्लीज समजून घ्या.
ठीक आहे, जा तू.
शौर्य, अहो.
आज्ञा, जा तू. मी ठीक आहे. मी आलो फ्रेश होऊन.
हे शौर्य पण ना, 3 महिने फुकटचे घालवले आणि आता 3 दिवस सुद्धा यांना कळ निघत नाहीये. कसं कळत नाहीये यांना? हे क्षण खूप खास असतात आणि ते तसेच खास व्हायला हवेत, अगदी आठवणीत राहण्यासारखे. आज्ञा दुसऱ्या रूममध्ये निघून गेली.
इकडे सम्राट आणि तपस्या नुकतेच रिसेप्शन पार्टीवरून घरी पोहोचले होते. सांगितलं होतं मी, काही गरज नाहीये इतके चांगले कपडे घालून माझ्यासोबत यायची, पण आम्ही ऐकू तर शपथ ना. म्हणे माझे सगळ्यात स्वस्तातले कपडे आहेत. आता यांचे स्वस्तातले कपडे पण 20-25 हजारापासून स्टार्ट होतात. तेवढ्यात मिडल क्लास फॅमिलीची अख्खी दिवाळी सेलिब्रेट होते. स्वस्त कपडे म्हणे. त्या रिसेप्शन पार्टीमध्ये सम्राट सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. त्याचं दिसणं, त्याचा ऑरा, त्याची पर्सनॅलिटीच अशी होती की तो गर्दीत सुद्धा उठून दिसायचा. त्यामुळे तिथे तो सगळ्यांच्या अटेन्शनचा भाग बनला होता. सुरुवातीला तपस्याला ते भारी वाटलं, पण मुली जेव्हा मुद्दाम त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होत्या तेव्हा मात्र मॅडमचा पारा चढला. ती जेवण न करताच त्याला तिथून घरी घेऊन आली होती आणि मॅडमच्या रागाचा भडका इतका उडाला होता की रस्त्यात सुद्धा तिने कुठे गाडी थांबवू दिली नाही. दोघेही जेवण न करताच घरी परत आले होते.
May I come in madam?
No.
Madam, तुमच्यासाठी जेवण आणलंय.
यावेळी सम्राटचा नॉर्मल आवाज तिच्या कानांवर पडला. तसं तिने आश्चर्याने मागे वळून पाहिलं. त्याचा अवतार बघून ती थक्कच झाली. त्याने अंगातलं ब्लेझर काढलं होतं, त्याऐवजी आता गळ्यात ॲप्रन होतं. हातात एक ट्रे होता. सम्राट,
तुझा फेवरेट पास्ता बनवलाय मी. चल पटकन खाऊन घे, नाहीतर थंड होऊन जाईल तो.
मला काहीच खायचं नाहीये. I know, तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय.
हो, मी हा पास्ता मुद्दामच बनवलाय.
सम्राट, तुम्ही ना मला बोलण्यात घुमवू नका. मी पास्त्याबद्दल नाही, आजच्या तुमच्या वागण्याबद्दल बोलते. सकाळी सुद्धा तुम्ही ऑफिसमध्ये मला टशन दिलीत. मी नाही म्हणत असताना सुद्धा माझ्यासोबत इतके सजून धजून त्या पार्टीमध्ये आलात. आणि त्यात ती उर्वशी, ती तर आज मला असा ॲटिट्यूड देत होती जशी काही मी नाही, ती तुमची बायको आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे होत आहे. ती बडबडतच होती. तितक्यात त्याने हातातल्या पास्ताचा चमचा तिच्या तोंडात कोंबला.
तुला ना भूक सहन होत नाही. पोटात काही नसलं ना तुझ्या की डोकं तव्यासारखं तापतं तुझं. आधी खाऊन घे आणि मग काय चिडचिड करायची आहे ती कर.
त्याने दुसरा चमचा सुद्धा तिच्या तोंडात कोंबला. तसं तिचं तोंड पास्ताने गच्च फुगलं. तिला बोलायचं होतं, पण तो तिला बोलायचा चान्सच देत नव्हता. तिने बोलायला तोंड उघडलं की तो पास्ताचा चमचा तिच्या तोंडात कोंबायचा. एक घास चिऊचा, एक घास माऊचा असं करत करत त्याने तिला अर्ध्या बाउलपेक्षा जास्त पास्ता खाऊ घातला. सुरुवातीला नाही नाही म्हणणारी ती नंतर चुपचाप खाऊ लागली. भूक तर तिलाही लागली होती.
आता हा शेवटचा घास माझा.
त्याने तिच्या तोंडासमोर चमचा पकडला. तिने तो हात हवेतच थांबवला. मला नाही खायचाय तुमचा हा घास, तुम्हीच खा. तिने त्याचा हात जागेवर टर्न केला आणि तो चमचा त्याच्या तोंडात कोंबला. तसे त्याचे डोळेच मोठे झाले.
अरे यार, this is not fair.
तुम्हीच म्हणालात ना, everything is fair in love and war. मग आपल्यात तर दोन्ही आहे ना. ती तशीच केसांना झटका देत चेंजिंग रूमच्या दिशेने निघून गेली. तशी त्याने तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून नकारार्थी मान डोलावली.
दुसऱ्या दिवशी सकाळी
माझा नाश्ता झालाय, मी माझा आवरतोय.
शौर्य डायनिंग टेबलवरून उठला आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेला. सकाळी उठल्यापासून आज्ञा त्याला नोटीस करत होती. त्याने एकदाही तिच्याकडे डोळे भरून पाहिलं नव्हतं की स्वतःहून तिच्याशी काही बोलला नव्हता. त्याची नाराजी त्याच्या वागण्या बोलण्यातून स्पष्ट दिसून येत होती. सुरभी मात्र मस्त टीव्ही ऑन करून नाश्ता करत होती. सुरभी, पोहे हवेत अजून? नाही वहिनी, माझं झालंय, मला आता काही नकोय. तिचं सगळं लक्ष टीव्हीकडे होतं. आज्ञाने टेबलवरचं सगळं आवरून किचनमध्ये ठेवलं. हँडवॉश करून ती त्यांच्या रूममध्ये गेली. आत जाताच तिने दरवाजा बंद करून घेतला. तिला शौर्यसोबत बोलायचं होतं. तो ड्रेसिंग टेबल समोर उभा राहून त्याचं त्याचं आवरत होता. खाकी वर्दी अंगावर चढवताच तो एकदम वेगळाच दिसायचा. त्याचा रुबाब, त्याची ती पर्सनॅलिटी तिला पुन्हा पुन्हा त्याच्या प्रेमात पडून जायची. आवरत असताना त्याचं लक्ष आरशातून दिसणाऱ्या तिच्याकडे गेलं. ती एक टक त्याच्याकडे बघत होती.
काही हवंय का? काय?
माझ्या नवऱ्याच्या ओठांवरचं हसू गायब झालंय, ते परत हवंय मला.
ते तर आता लवकर दिसणार नाहीये तुला.
ती त्याची कॉलर ठीक करत होती तर त्याने तिचे हात बाजूला केले. तो कपाटाजवळ गेला. त्यातून त्याने कमरेचा बेल्ट बाहेर काढला. पण त्याआधीच त्याच्या कमरेभोवती तिच्या हातांचा विळखा पडला होता. तिचे गाल त्याच्या पाठीवर विसावले होते. तिच्या मिठीने तो जागेवर स्तब्ध होऊन उभा राहिला.
आज्ञा, उशीर होतोय मला ड्युटीसाठी, मला आवरू दे.
आज नका ना जाऊ.
घरी राहण्यासाठी काहीतरी विशेष कारण लागतं.
तुमचं विशेष कारण तुमच्या समोर उभं आहे. तशी त्याची नजर तिच्या नजरेत अडकली. जितका तो तिच्यासाठी अधीर होता, तीच अधीरता तिच्या डोळ्यात त्याला दिसत होती.
मग काल रात्री इतकी नाटकं कशाला केलीस? मी मॅनेज केलं असतं सगळं.
मी काय म्हणते, तुम्ही 4-5 दिवस सुट्ट्या घेऊ शकता का?
कशासाठी?
मी विचार करत होते, आई बाबा आल्यावर आपण दोघे हनीमूनसाठी.
मी काढतो सुट्टी. तू फक्त कधी जायचंय ते बोल.
तशी त्याच्या डोळ्यात चमक दिसली. ही आयडिया आपल्याला का नाही सुचली, हा सुद्धा विचार एका सेकंदात त्याच्या मनात येऊन गेला. 4 दिवसात आई बाबा येतील ना, मग आपण नेक्स्ट वीक जाऊया.
म्हणजे अजून 6-7 दिवस तुझ्यापासून दूर राहायचंय?
ती म्हण ऐकली तुम्ही?
कोणती म्हण?
सबर का फल मीठा होता है.
बघ हं, जितका वेट करवशील तितका त्रास देईन मी तुला.
बघू पुढचं पुढे. आता पुरता राग गेला ना?
नाही अजून. नाश्ता झालाय, पण तोंड गोड झालं असतं तर.
तिने बोलण्यासाठी तोंड उघडलं, पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधी त्याने तिच्या बडबडणाऱ्या ओठांना गप्प करून टाकलं होतं. थोड्या वेळासाठी तर तिला काय झालं तेच समजलं नाही. आणि जेव्हा समजलं तेव्हा तो तिच्या ओठांसोबत बिझी झाला होता.